स्टँडच्या लोकांचे आहे येणार
गरीब रस्त्यावर पडले, महिला पडले.
आज आपण धाराशिव शहर, हे खड्डा आहे, खड्डा. त्या खड्ड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तयार करणारे लोक. येतो का जवळूनच? देशपांडे स्टँडच्या जवळ आलेलो आहोत. देशपांडे जवळच या ठिकाणी खड्डा आहे. हे खड्डा आहे, खड्डा. या खड्ड्यामध्ये अचानक वाहन जाऊ शकतं आणि अत्यंत मोठा अपघात घडू शकतो. या पाण्यामुळे हा खड्डा दिसत नाही. हे जे आहे खोकडं, ती कधीच नसतं आणि ह्याला कोणी जुमानत नाही. या ठिकाणी हे खोकडं उगच लावले असं वाटतं, पण ह्या खड्ड्यामध्ये वाहन जाऊ शकतो. वाहन चालकाने या खड्ड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खरं पाहिलं तर या वार्डामध्ये नगरसेवक आहेत. आज नगरपालिकेच्या शिवो मॅडम, अगर सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे रोड तयार करणारे लोक या रोडकडे लक्ष देत नाहीत आणि लक्ष न दिल्यामुळे या रोडच्या या खड्ड्यामध्ये वाहनं, हे वाहनं जातात. या वाहनाला काही माहीत नसतं इथं खड्डा आहे म्हणून, आणि निश्चित अपघात घडू शकतो. आताच लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये करोडो रुपयाचा चुराडा झाला, पण हा खड्डा साफ करण्यासाठी किमान 1000 रुपये, एखादं सिमेंटचं पोतं आणि खडी एवढंच लागू शकतं, पण हा खड्डा हे प्रशासन बुजवू शकत नाही. याच ठिकाणी गेल्या वर्षी सुद्धा याच खड्ड्यामध्ये अशीच एक बाईट केली होती, पण या बाईटचा प्रशासनाने कसलाही गंभीर विचार केला नाही. जर या अपघातामध्ये एखादा माणूस दगावला, जर दगावला तर रोड तयार करणाऱ्या किंवा संबंधित अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा नोंद करावा. तो अपघात ह्या निष्काळजीपणामुळे झाला असं ग्राहीत धरावं आणि त्याच्यावर 302चा खुनाचा गुन्हा नोंद करावा, अशा पद्धतीची मागणी या भागातील लोकांची आहे, येणाऱ्या जाणाऱ्याच्या वाहन चालकांची आहे. तर बघूया आपण या भागामध्ये नगरसेवक असलेले किंवा रोडचे संबंधित असणारे, रोड तयार करणारे संबंधित अधिकारी या खड्ड्याकडे लक्ष देतील का, असा आपण विचार करूया. हे खड्डा साफ करणारं प्रशासन याची तात्काळ काळजी करेल का, याकडे आता सर्व जनतेचं लक्ष आहे. मी देशपांडे स्टँडवर धाराशिव मर्दाने प्रवेशद्वार या ठिकाणी आहे, देशपांडे स्टँडच्या शेजारी. आता या ठिकाणी देशपांडे स्टँडवरच एक कार्यकर्ता आला, दोन चार कार्यकर्ते आले. आपण विचारूया खड्ड्यामुळं काय नुकसान होणार आहे. असू द्या, हे खड्डा किती दिवसापासून आहे?
आता गेले एक वर्ष ते 2 वर्ष झाले,
हे खड्डा नाही जरी म्हणलं
मग हा
पावसाळा पाणी जास्त
आणि हे पावसाळ्यामुळे
लोक दुखापत झालेत, काय काय जण हार्ट फ्रॅक्चर आहेत.
हा बर बर,
हा, याला कोण जबाबदार, आमदार की खासदार?
या हे भाग नगरपालिकेच्या हद्दीतला आहे, बांधकाम विभाग आहे.
हो, मग याला जबाबदार कोण आहे?
तुम्ही कुणाकडे मागणी करणार?
अहो, मग कुणाकडे करायची सांगा?
तुमच्या वार्डातल्या नगरसेवक, या तुमच्या वार्डातले नगरसेवक या
याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण आहे मला सांग.
अहो
खड्ड्याकडे लक्ष देतात का?
अहो, याला काय म्हणते मला सांगा.
नगरसेवक
तुम्ही काय म्हणले, कुठला प्रभाग आहे म्हणले? बांधकाम विभागाचा भाग आहे, बरोबर आहे.
ह्याचा मुद्दा, अहो खर्च किती आहे? 1000-1500 रुपये खर्च आहे.
अहो, 10 वेळेस खड्डा बुजविला आम्ही. आम्ही इथले असून,
त्यावेळेस बोलूला हो का तिथं
मी काय म्हणतो, हे रोड
आम्ही इथले जनता असून स्वखर्चानं खड्डा बुजविला आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि बॅरिकेड टाकून लोकांचा एक मिनिट ऐका, एकच मिनिट ऐका, बॅरिकेड टाकून लोकांचा जीव वाचवायचा प्रयत्न करतो या खड्ड्यासाठी.
मग मी काय म्हणतो, या भागातल्या लोकांना हा हा बर बर हा
काय तर ही खड्डा तुम्हाला बुजवता येत नाही.
हा
तुमच्या नब माझा समजा नगरसेवक कोण बी असू द्या, काय तुम्हाला एखादा बुजवता येत नाही का?
बर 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
हं?
या की पुढे या की.
आपल्या बायका आपल्या
हा हा
खड्डा किती मोठा आहे.
हे खड्डा मोठा आहे.
ठीक आहे, इथे उभा
त्या नगरसेवकाने फक्त निवडणुकीतच पैसा खर्च करावा आणि ह्या गड्ड्याकडे दुर्लक्ष करावं अशा पद्धतीची लोकांची आशा आहे का?
मी उभारलोय इकडे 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 2च मिनिट इकडे. हा असं आहे.
या खड्ड्याकडे लोकांचं दुर्लक्ष होत आहे. या खड्ड्यामुळे जीवितहानी होऊ शकते. तर संबंधित अधिकारी, नगरपालिका किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग ज्यांच्या अंतर्गत हे रोड रस्ता येतो त्यांनी तात्काळ काळजी करावी आणि लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करावा अशीच मागणी या भागातून होत आहे. तर जनतेनं सावधगिरीनं वागावं. या ठिकाणी फार मोठा खड्डा आहे. आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रत्येक वाहन चालकाने जागरूक राहावं. देशपांडे स्टँडवरील ऐन रोडच्या मध्यभागी हा मोठा खड्डा आहे. त्या खड्ड्यापासून सावध राहावं आणि संबंधित बांधकाम विभागानं, रस्ते तयार करणाऱ्या अधिकाऱ्यानं, कॉन्ट्रॅक्टदारनं आणि विशेष म्हणलं तर नगरपालिकेच्या शिओ यांनी या खड्ड्याकडे लक्ष द्यावं एवढीच मागणी जनतेकडून होत आहे. आज आपण धाराशिव शहरामध्ये धाराशिव मर्दाने प्रवेशद्वार, हे प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. ही देशपांडे स्टँडचा भाग आहे. पाऊस पडतोय, आम्ही देशपांडे स्टँडवर आलेलो आहोत. हा महामार्ग आहे. हे धाराशिव ते सोलापूरला जाणारा रोड आहे. या रोडच्या मध्यभागी मागील 2 वर्षापासून हा खड्डा आहे. हे खड्डा बुजवण्यासाठी अवघा 1000 रुपये खर्च येतो, पण वार्डातले नगरसेवक निवडणूक आल्यानंतर लाखो रुपये मतदाराला दारू मटण खाण्यासाठी देतात, मतदान घेण्यासाठी देतात. पण हे 1000 रुपये खर्च एक माणुसकीचं नातं, कायद्यात न बसणारा खड्डा जरी असला तर माणुसकीचं नातं म्हणून या खड्ड्यावर 1000-2000 रुपये खर्च करण्यासाठी कोणी लक्ष देत नाही किंवा मोठं मन दाखवत नाही. आता सार्वजनिक विभागाकडे हा बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रोडचा खड्डा आहे असे काही लोक म्हणतात. काही लोक म्हणतात नगरपालिकेचा याचा संबंध नाही, पण नगरपालिका या प्रत्येक माणसाच्या खिशातून कर टॅक्स वसूल करते.
आणि त्या कर टॅक्सचा मोबदला म्हणून शिव मॅडमने एखाद्या इंजिनियरला सांगितलं तर 1000-2000 रुपये खर्च करून तो इंजिनियर एका तासामध्ये हे रोड चांगला करू शकेल. कायदा बाजूला ठेवूया, पण माणुसकीचं नातं म्हणून या मध्यभागातला, रोडच्या मध्यभागातला खड्डा कोण साफ करेल, कोण भरून घेईल आणि कोण भरून घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाचा अपघात होणार नाही याची काळजी कोण करेल, याकडे आता जनतेचं लक्ष आहे. या भागातल्या लोकांना आपण विचारूया, काय नेमकं बाबा 2 वर्षापासून या ठिकाणी?
2 वर्षापासून हे खड्डा इथं पडलेला आहे. त्याच्याकडे आमदार, खासदार, नगरसेवक ह्या रस्त्याने वाहतात, पण ह्या रस्त्याचं त्यांनी दखल दिलेलं नाही. आम्ही जनता या रस्त्याने जात आहोत, किती गोरगरीब या रस्त्यावर पडले, महिला पडले. ही पाणी आल्यानंतर खड्डा दिसत नाही. या खड्ड्यात अचानक माणूस पडतो, लागतो, दवाखाना खर्च होतो. ह्या खड्ड्याला 1000-1500 खर्च होतो. पण ह्या सगळ्या राजकीय पुढारी नेत्यांनी त्यांच्या खिशातला तर 1000 रुपये खर्च केले तर ही धोका, जीवित हानी वाचन, तर ह्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. तर आम्ही जीवित हानी वाचविण्यासाठी आम्ही पावसात हे बॅरिकेड लावतो, आणून लावतो, लोकांचं संरक्षण करतो. पण ह्याच्यातला कार्यकर्ता, कोणता नेता, कोण पुढारी त्याच्याकडे ह्या खड्ड्याकडे दखल देत नाही. आणि हे मार्गावर येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला, इथल्या लोकल माणसाला माहित आहे, पण बाहेरून खेड्यागावातल्या येणाऱ्या लोकांना
आतापर्यंत किती लोकांना इथं अपघात झाला अचानक?
आम्ही इथून 2 वर्षात 50 ते 100 माणसाला इथून आम्ही उचलले, बायांना उचलले, खड्ड्यात पडलेल्या माणसाला आम्ही दवाखान्यात पोच केलेला आहे, तरी बी ह्याची कोण दखल घेत नाही.
आपण देशपांडे स्टँडच्या या खड्ड्यामध्ये शेकडो माणसं ये जा करणारे, प्रवास करणारे लोक पडलेले आहेत आणि ते प्रत्यक्षित पाहणारे देशपांडे स्टँडच्या भागात राहणारे नागरिक आहेत. त्यांना विचारूया नेमकं या खड्ड्यामुळे किती अपघात झाल्या आणि या अपघात झालेल्या लोकांना वाचवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं, पण या भागामध्ये असणाऱ्या नगरसेवकांनी या खड्ड्याकडे दुर्लक्ष केलंय. या विषयावर आपण त्यांना विचारूया. या खड्ड्यामुळे ज्यांना खड्डा माहित नाही त्या लोकांना, किती लोकांना अपघात झाला?
अहो, इथल्या जवळच्या लोकांना माहित नाही इथं खड्डा आहे म्हणून. एवढं तर त्रास होता या खड्ड्याचा. इकडे एक खड्डा आणि पलीकडे एक खड्डा आहे. म्हणजे पलीकडे चुकवायला गेले की अलीकडे खड्ड्यात जाते, अलीकडे खड्ड्यात झाले की पलीकडे खड्ड्यात जाते. म्हणजे खड्डा आहे का रस्ता आहे इतकं नाही गेले. ही सगळा हायवे आहे, नॅशनल हायवे तुळजापूरला रोड जातोय. आणि असल्या इथून ही लोक जाते तिकडे दर्ग्याकडे वाढणारे लोक आणि गणेशनगरकडे जाणारे वेगळेच लोक. हे थडकून मारायला लागली ती परेशानाची लोक आहे.
आणि ह्या संपूर्ण जबाबदारी ह्या इथल्या नागरिकांची असल्यासारखी झाली.
विषय काय माहितीये का?
मग इथं कोण नगरसेवक नाही, कोण आमदार नाही, कोण खासदार नाही, इथलं कोण प्रशासन नाही. अहो कलेक्टर साहेबांना तर विनंती आहे आमची की ही तुम्ही तरी बघा.
बरोबर आहे, कारण कलेक्टर तर या जिल्ह्याचे मालक आहेत.
तुम्ही तरी बघा हे. होय मग ह्यांच्याकडून बाकीच्याकडून तर काय अपेक्षा नाहीत, पण ह्यांना जर प्रशासन कलेक्टर साहेबांनी तर येऊन बघावं खरंच हे काय.
कलेक्टर साहेबांकडे याच्याकडे पण नगरसेवक ज्यावेळेस निवडणुकीला उभारतात त्यावेळेस तुमच्यासारख्या माणसाला असं जीव तोडून आश्वासन देतात की तुमच्या गल्लीचं आम्ही एवढं काम करू, तुमच्या वार्डाचं काम करू, तुम्हाला लाईट देऊ, तुम्हाला रोड देऊ, तुमचे खड्डे साफ करू, नाल्या साफ करू, नाल्या चांगल्या बांधू, हे सगळे आश्वासन नगरसेवक देतात.
हा,
मग आता ह्या खड्ड्यामुळे एक माणुसकी म्हणून, एक कायद्यात बसू अगर न बसू, एक माणुसकी म्हणून एक 1000-2000 रुपये मनातले खिशातले खर्च करून काय हे खड्डा साफ करत नाही, त्याच्यावर काय म्हणाला?
बर एकच मिनिट.
अहो इलेक्शनच्या वेळेस पैसे देऊ नका मतदारांना, पैसे वाटून निवडून येऊ नका.
हा बर
पण ही खड्डे बिड्डे लोक मेल्यावर पैसे देतो का?
मरायसाठी ठेवला.
मेल्यावर त्याला अनुदान जाहीर करायचं, त्याला काहीतरी पैसे आम्हीच दाखवायचं, त्याच्या कुटुंबाला पैसे नेऊन द्यायचे. मरतील 100 लोक इथं मरतील आता.
तू मरायसाठी ठेवला
दोघे साहेब, किती माणसं हा साहेब, किती माणसं आतापर्यंत ह्या खड्ड्यामुळे अपघातात अपंग झाले?
असलं इंगळे आहे मी, इंगळे. अहो भरपूर झाले 100.
स्वतः
अहो लेडीज पडल्या,
हा
माझ्या गाडीत
लेडीज मागच्या मागे मोटरसायकल जागा तिथे पलीकडे खड्डा आहे, तिकडे वाचवायला गेलं अलीकडे खड्डा आहे.
बर,
म्हणजे जायचं कसं?
अलीकडे आणले. एक मिनिट ऐका, अलीकडे आणले.
नगरसेवकाने ह्याच्याकडे लक्ष दिलं का नाही?
नगरसेवकांना नाही, आमदारांना नाही, कारण नॅशनल हायवे मिळतोय आपला स्टेट हायवे हद्दीत आहे.
अहो नॅशनल हायवे असू द्या हो, पण आज उस्मानाबाद शहराच्या हद्दीत आहे. मग नगरसेवकाने त्याच्याकडे लक्ष देणं किंवा शिव मॅडमला बोलले किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाला बोलले, ज्याच्या अंटरमध्ये जे रोड येतो त्याला तरी नगरसेवक बोललेत का?
कोण बोलायला तयार नाही. आला तर इलेक्शन आलं की येते त्याचा.
आम्हाला काय घेणं देणं?
आता इलेक्शन आलं की येणार. आणि तुला कुणाला तरी एखाद्या द्यायची आणि झालं चालू त्यांचं राजकारण झालं, पुन्हा यायचंच नाही.
मेन महत्वाचा मुद्दा असा आहे सर, मेन महत्वाचा मुद्दा हा आहे त्याच्यामध्ये गल्ली रस्ते ठीक आहे, आपण नगरसेवकाला बोलू शकतो, पण हा मेन रस्ता आहे तुळजापूर सोलापूर हायवे.
गुत्तेदारांना सांगून झालं की येते ती
अहो मेन रस्ता असू द्या हो, कलेक्टर शहरावर लक्ष असतं, जिल्ह्यावर लक्ष असतं, नगरपालिकेच्या सीओचं शहरावर लक्ष असतं. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सीओ मॅडम कडून किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
असायलाच पाहिजे.
तुम्हीच म्हणलात आता खासदार, आमदार, नगरसेवकावर आमचा विश्वास राहिलेला नाही, किमान
नाहीच ना,
नाही,
जिल्हाधिकाऱ्यांनी तर याच्याकडे लक्ष द्यावं अशा पद्धतीची मागणी आहे तुमची.
पण हा बेंचीकड रस्ता आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय मत आता?
ही जर नगरसेवक, ही नगर आमदार, खासदार जर करत नसतील तर मग प्रशासनाने करावं. कलेक्टर साहेब आहेत,
हा रस्ता आहे,
घातक आहे हा खड्डा, एवढा घातक आहे.
तर हा
याच्यामध्ये कुणाचा तरी एवढा जीव जाईल, एखादा जीव जाईल.
खड्डा फार मोठा घातक आहे.
रस्ता आहे, हा
या खड्ड्यामुळे शेकडो माणसं या खड्ड्यात पडलेले आहेत, अपंग झालेले आहेत, पाय मोडलेले आहेत, डोक्याला मार लागलेला आहे, लेडीजला मार लागलेला आहे. तरी सुद्धा आमचं शहर स्वच्छ शहर, आमचं शहर प्रगतीकडे नेणारे शहर, अशा पद्धतीनं नगरसेवकांनी सांगितलं. स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च होतात. उस्मानाबाद शहराला 145 कोटी रुपये शहर सुधार योजनेच्या अंतर्गत आलेत. अशा पद्धतीचे डिजिटल याच शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लागलेले होते. राणा जगजितसिंह पाटलाचा त्या डिजिटलवर फोटो होता आणि या पलीकडल्या भागामध्ये भाजपाचेच नगरसेवक इंगळे साहेब कोणीतरी आहेत अशा पद्धतीनं या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर नगरसेवक बांधकाम विभागाला, नगरपालिकेला बोलतील का? हा खड्डा साफ करतील का? आणि होणारा येणाऱ्या काळामध्ये अपघात टाळतील का? अशा पद्धतीची आशा या भागातल्या लोकांची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या खड्ड्याकडे 1000-2000 रुपयाचा खर्च आहे, पण या खड्ड्याकडे जिल्हाधिकारी, प्रशासन, नगरपालिकेचे सीओ, अगर संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी लक्ष देतील का याच्याकडे आशा आहे. मग पाहूया येणाऱ्या काळातच नेमका हा खड्डा कोण साफ करतय हे पाहूया. मी खडतर प्रवास प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.